हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा गावाकडच्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि मी आले गावाकडं. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. माझी आंघोळ झाली, रुईची आंघोळ बाकी, रुई बिस्किट खातीये. इकडं आता सगळे आवरत आहे. इकडं आजी बसलेली आहे. आजी म्हणजे कोण मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं नाही, ते ही आहे मम्मीची आई. तुम्ही माझ्या जुन्या चॅनलवर यांना बघितलं असेल, पण नव्या चॅनलवर तुम्ही काही यांना बघितलेलं नाही. तर ही आहे मम्मीची आई आणि मी आले गावाकडं. आता बरीच सारी तयारी चालू आहे. तर माझी आंघोळ आज उशिराच झाली, जवळजवळ नऊ वाजले असेल ना, नऊ वाजले माझी आत्ताच आंघोळ झाली. इकडं पहा बहीण भांडे घासते. तिला म्हटलं राहू दे काम, पण तिला काय काम राहू देता येत नाही, तर तिने भांडे घासले. मी बाकीच थोडंसं घरातलं आवरलं आणि आता आहे ना धुणं वगैरे धुवायचं आहे. तर चला आधी रुईला आहे ना काहीतरी खायला देते, कारण तिथं होते ना तोपर्यंत रुईचं नऊ वाजेपर्यंत एकदा जेवण होऊन जायचं. आणि आता आहे ना रुई अजून बुरशी बारशी अशी हिंडती आहे. इकडं आल्यावर इकडे हिची लय मजा होती, कुणी हिला बोलत नाही आणि सगळे मला म्हणते तू पोरी लय लाडावून ठेवलं. पाहिली का पोरी? आणि पोरगी इथं आल्यावर माझं अजिबात काही ऐकत नाही असं आहे. तर इकडं मम्मीला जायचंय कोपरगावला, पप्पा आहे आणि आजी बसलेली आहे. तर आता आहे ना घरातलं जवळजवळ सगळंच आवरलंय. तर आता रुईला आंघोळ घालायची आणि त्यानंतर आहे ना मग कपडे वगैरे धुवायचे. तर मी कपडे धुवून घेते आधी, कारण कसं उन्हाच्या आधी कपडे जर झाले ना तर चांगलं असतं.
तर ताईंनो, मी कपडे धुवायला गेले ना तेवढ्या वेळेत ना आजी इथं करती रुखवादाचे लाडू. तर रुखवादाच्या लाडूसाठी लागणारा पाक केला तिने आधी आणि त्यानंतर घेतले लाडू करण्यासाठी. तर इथं शेंगदाण्याचा लाडू तयार केला. म्हणजे जे पाच लाडू असताना रुखवताचे आपले मोठे मोठे मुरमुरा शेंगदाणा तसे ते लाडू बनवतीये. त्यानंतर इकडं मुरमुऱ्याचा लाडू तयार करायला घेतला आणि पाक एकदम मस्त झाला आहे, कारण लाडू व्यवस्थित बांधून होत आहे. आता तुम्ही पुढे बघू शकाल. आणि रुखवताचे लाडू कसं तिने करून ठेवले, मग नंतर कसं एक एक करून ठेवू म्हणे, कारण आपलं लग्न जवळ आलं की मग विसरून जातं. त्यासाठी मग तिने इकडे करण्यासाठी सुरुवात केली. आणि रुईला इथं खायला दिले शेंगदाण्याचं लाडूचं जे खालचं बारीक उरलं होतं ते इथं रुई खातीये. बघू शकता तुम्ही, रुई बसली आहे आणि इकडं आजी करते लाडू. तर लाडू बघू शकता एकदम छान वळती ती. आणि मला तरी जमत नव्हतं, मी तर ते पाहूनच आता मुरमुऱ्याचा लाडू शिकले, नाहीतर माझ्याकडून मुरमुऱ्याचा लाडू नेहमी चुकूनच जायचा. पण आता मी असाच मुरमुऱ्याचा लाडू करून बघणार आहे. आणि ताईंनो, तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप सारं प्रेम देताय, तर माझ्या किचन टूरचा व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं आणि तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. अगदी साधा असं किचन आहे, पण तुम्हाला आवडलं आणि तुम्ही त्याच्यावर छान छान कमेंट केल्या. आणि बऱ्याच व्हिडिओला माझ्या असं छान छान कमेंट येत आहे, बऱ्याच व्हिडिओला येत आहे की ताई तुमचे व्हिडिओ छान असता, असंच पुढं जात राहा, अशीच प्रगती करत राहा. तर तुम्हा सर्वांचे त्यामुळं मनापासून आभार की तुम्ही माझ्यावर एवढं सारं प्रेम करता आणि माझे असे साधे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतात त्यामुळे.
आणि माझे व्हिडिओ थोडेफार मागे पुढे होत आहे, कारण गावाकडं कसं रेंजचा खूप इश्यू आहे, त्यामुळं मग व्हिडिओ अपलोडच होत नव्हते. तर आज आहे महाशिवरात्र आणि जागतिक महिला दिन. तर तुम्हाला सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि महाशिवरात्रीनिमित्तसुद्धा तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मी आज हा व्हिडिओ एडिटिंगला घेतला, आजच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईने. तर ताईंनो इथं बघू शकता, इथं तिळाचा लाडू चालू आहे आणि तिळाचा लाडू आहे ना बांधायला तीळ आहे ना मोकळी मोकळी पडत होती जास्त, त्यामुळे मग त्याला जास्त पाक लागला आणि पाक पण एकदम छान झाला होता बरं का, त्यामुळं ते लाडू व्यवस्थित बांधता आले. त्यानंतर इथं घेतला डाळीचा लाडू करण्यासाठी, डाळीचं पण लाडू लागतं, त्यामुळे आपले जे डाळवा असतं ते घेतलं होतं लाडूसाठी आणि पाक टाकून घेतला त्याच्यामध्ये. आणि इकडे ना भाऊ करतोय जेवण, तर बघू शकता तुम्ही सकाळी सकाळी, आणि एकादस होती त्या दिवशी पण, त्यामुळं बाकीच्यांना उपवास होता, फक्त भाऊ मी आणि बहीण आम्ही तिघंच होतो बिना उपवासाचे. तर मग आमच्या तिघांसाठी स्वयंपाक बनवला होता, बाकी आजीला आणि मम्मीला तर होता उपवास आणि मम्मीला जायचं होतं बाहेर, त्यामुळं त्यांची धावपळ चालू होती, कोपरगावला जायचं होतं त्यामुळं. आणि कसं लग्न म्हटलं ना खूप बारीक निरीक असं करावं लागतं, मग बऱ्याच साऱ्या गोष्टी ना खूप घाईगडबड होतं जवळजवळ आल्यावर, त्यामुळं मग इथं आजीनी ना त्या हे लाडू करायला घेतले आणि ज्या आपल्या बरण्या असतात त्यात पण सामान तिने लगेच भरून ठेवलं. ते काय मी शूट नाही घेतलं कारण मी गेलेली होती धुणं धुवायला, तर इथं त्यांची त्यांनी शूट घेतलं, इथं ट्रायपॉड लावून ठेवला होता त्यामुळे हे शूट घेतलं गेलं. आणि लाडू करण्यासाठी ना गूळ जर कडक झाला ना तर मग लाडू व्यवस्थित वळल्या जात नाही. तर शेवट आहे ना इकडं गूळ झाला होता कडक, पाक संपला होता, शेवटचाच होता आणि गूळ कडक झाला होता. तर बघू शकता शेंगदाण्याचा लाडू बनवून आहे ना आजीने इथे एका कापडात बांधून ठेवला, जेणेकरून शेंगदाणे असे सुटे सुटे होऊ नये. आणि लाडू बघा किती छान असे तयार झाले. तर पाच लाडू बनवले पाच प्रकारचे आणि एकदम छान दिसत आहे. आणि त्यानंतर इकडं मी आले धुणं धुवून, आणि धुणं धुवायला आहे ना इथं शेजारच्या ताईंच्या इथं गेले होते, त्यामुळे वेळ लागला. तर मी इथं सगळं धुणं आता वाळत टाकून घेते. आणि तुम्हाला माझ्या गावाकडचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात, त्यामुळे मी गावाकडचे माझं पूर्ण रुटीन तुमच्याशी शेअर करते, जे दिवसभर असतं ते. आणि लग्न म्हटलं की मग काम तर करावंच लागतं, म्हणजे पाहुणे वगैरे आलेले असतात आणि काम तर वाढतंच. तसं तर मी माहेरी गेल्यावर याच्या आधी कधीही जास्त काम केलेलं नाही, फर्स्ट टाईम मी म्हणजे माहेरी गेल्यावर एवढं काम करते.
तर कपडे धुवून आले आणि आता बसले जेवायला. तर कपडे धुवून आल्यानंतर भूक लागली, म्हटलं चला जेवून घेऊन. आणि असाही वेळ पण खूप झाला, कपडे धुवायला ना थोडं म्हणजे बा शेजारच्या ताईंच्या इथं गेले होते, तर झाला असं की त्या बऱ्याच दिवसाच्या घरी नाही, त्यामुळं दगडाजवळ खूप घाण झाली होती, मग ते साफ करत बसले, खूप वेळ झाला, आले वाळत घातले, आता भूक लागली, मग म्हटलं चला जेवून घेऊ. इकडे रुईला पण जेवायला दिले, रुई इथे आल्यापासून खूप नाटकं करते जेवण्यासाठी, जेवतच नाही. हे बा काला करून दिलाय पालक भाजीचा, पण खाईना. आम्हाला आमच्यासाठी आहे सुकी भाजी, इकडं आजी निवडती भाजी.
मेथीची भाजी निवडतीये. तर चला आता मी जेवून घेते आणि मग भेटते.
तर जेवण झालं माझं आणि इकडं आमच्या नवऱ्याबाईला लावायची होती मेहंदी, त्यामुळे ती म्हणे मेहंदी लावून दे. तर म्हटलं चला तिचं मेहंदीचं काम होऊन जाईल. आणि एक एक जणाला कसं लावून दिलं ना मेहंदी तर मग परवडतं, कारण मेहंदी लावायचं काम आता ह्यावेळेस माझ्याकडंच होतं, तर सगळ्यांना मेहंदी लावून द्यायची. तर आहे ना मला बघू शकता तुम्ही हे रोल घालून आहे ना आपण जी मेहंदी लावतो ती काही एवढी जमत नाही, तर मी शिकण्याचा प्रयत्न करते. मी माझी स्वतःची आता थोडं थोडं जमायला लागलं मला, पण दुसऱ्याचं काही एवढं मला जमत नाही, तरी पण मी लावायचा प्रयत्न करत होते. आणि एवढं तरी मला जमतच नव्हतं कसं म्हणजे लावायचं व्यवस्थित रोल टाकून, कारण केस कसं सिल्की असता आणि सवय जर नसली ना ते नाहीच जमत. तरी मी बऱ्यापैकी चांगली मेहंदी लावली ह्यावेळेस. मी मागच्या वेळेस जेव्हा लावली होती तेव्हा तर अजिबातच जमली नव्हती. आणि अशी मेहंदी लावायची म्हटलं ना माझ्याकडून आहे ना तो आपण जो फर्स्ट रोल घालतो ना तो रोलच सुटून जातो, पण ह्यावेळेस नाही सुटला, ह्यावेळेस चांगलं झालं. फक्त एवढंच झालं की रोल थोडासा वरती बांधला गेला. तर बघू शकता इथं मी लावती मेहंदी. मेहंदी लावून झाली आणि मेहंदी लावल्यानंतर आहे ना मी शक्यतो वरतून आहे ना अशी कशाने तरी झाकून घेते केस, जास्त मेहंदी वाळून देत नाही. तसंच मग मी आता तिच्या डोक्याला कॅरी बॅग लावून दिली, व्यवस्थित झाकून दिलं. त्यानंतर वाजले होते चार साडेचारचा टाईम होता आणि इकडे आहे ना अक्का रोवती चूल. लग्नाच्या वेळेस आपण कसं नवीन चूल रोवतो तसंच मग तिने घेतली चूल रोवण्यासाठी आणि तिची चूल पूर्ण रोवून होत आली होती. त्यानंतर मी आले, माझंही घरात काम चालू होतं, मी बघितलं तर म्हटलं चला चूल कशी रोवता ते दाखवू. आणि इकडं रुही आणि तिची मैत्रीण थोडासा अभ्यास करताय, त्यांना स्केच पेन सापडले तर त्यांचं चालू होतं. आणि इकडं आजीचं चालू होतं चूल रोवायचं, तर नवीन चूल आणलेली होती. आणि मग आता लग्नाचं कसं एक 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 काम होतं सुरू. तर चला आता वाजले होते सात आणि इकडं मी बनवत होते उपमा, कारण बाकीच्यांना उपवास होता आणि बहीण आणि मीच होते खाणारी. तर म्हटलं पोळी भाजी नको बनवायला, उपमाच बनवू. तर इथं मी बनवला उपमा. चला तर मग या नोटवर हा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.